सरवडे-मांगेवाडी दरम्यान बोलेरो ट्रकचा भीषण अपघात, तीन युवकांचा जागीच मृत्यू तर चौघे गंभीर जखमी. सरवडे-मांगेवाडी तालुका राधानगरी दरम्यान शिवमुद्रा हॉटेल नजीक रात्री साडेबारा वाजण्याच्या सुमारास बोलेरो क्रमांक एम एच बेचाळीस एच तीस चौसष्ट गाडीला ट्रकने क्रमांक के ए अठ्ठावीस ए ए ब्याऐंशी शून्य सात जोरदार धडक दिल्याने सोळांकूर येथील तीन युवकांचा जागीच मृत्यू झाला तर चौघे गंभीर जखमी झाले असून जखमींना कोल्हापूर येथील खाजगी दवाखान्यात दाखल केलं आहे. या अपघाताची राधानगरी पोलीस ठाण्यात नोंद केली आहे. या अपघाताने ऐन गणपती उत्सवात गावावर मोठी शोककळा पसरली असून गावात सन्नाटा पसरला आहे. घटनास्थळ व पोलिसांकडून मिळालेली अधिक माहिती अशी की निपाणी राधानगरी महामार्गावरील सरवडे-मांगेवाडी दरम्यानच्या एका हॉटेलनजीक रात्री साडेबारा वाजण्याच्या सुमारास गारगोटीहून सोळांकूरकडे येणाऱ्या बोलेरो गाडीला कोकणातून आलेल्या मालवाहतूक करणाऱ्या ट्रकने जोरदार धडक दिल्याने बोलेरो गाडीतील शुभम चंद्रकांत धावरे वय अठ्ठावीस, आकाश आनंदा परीट वय पंचवीस व रोहन संभाजी लोहार वय चोवीस या युवकांचा जागीच मृत्यू झाला. तर ऋत्विक राजेंद्र पाटील, सौरभ सुरेश तेली, भरत धनाजी पाटील व संभाजी हनुमंत लोहार हे गंभीर जखमी झाले आहेत. अपघात एवढा गंभीर होता की बोलेरो गाडी अक्षरशः चक्काचूर झाली आहे. अपघात गंभीर होऊनही ट्रक चालकाने घटनास्थळावरून ट्रकसह पलायन केलं, परंतु जखमींना घेऊन जाणारी शासकीय रुग्णवाहिकेतील लोकांनी चेपलेला ट्रक पाहून इस्पुर्ली तालुका करवीर येथील पोलीस ठाण्याजवळ ट्रक पकडला व ट्रक चालक गड्ड्याप्पा परशुराम राठोड वय बेचाळीस राहणार यादगीर कर्नाटक याला पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलं. सोळांकूर येथील सहा युवक काही कामानिमित्त दुपारी गारगोटी येथे गेले होते. काम आटपून रात्री उशिरा घरी परत येत असताना मुदाळ तिट्टा येथे भजनासाठी गेलेले तबला वादक संभाजी लोहार हेही गाडीत बसले होते. पुढे सरवडे-मांगेवाडी दरम्यान उमद्या अविवाहित तरुणावर ऐन गणपती उत्सवात काळाने घाला घातला. ट्रकने एवढी जोरदार धडक दिली की गाडी व रस्त्यावर रक्त व मांसाचा सडा पडलेला होता. तर बोलेरो चालक शुभम धावरे याचे शिर धडावेगळं झालं होतं. घटनास्थळ अंगावर शहारे आणणारा होता. घटनास्थळाचा पोलीस उपाधीक्षक आप्पासो पवार, पोलीस निरीक्षक संतोष गोरे, उपनिरीक्षक महेश गिरडीकर, पोलीस अंबुलकर यांनी पंचनामा केला आहे. यानंतर मयत तिघांचे ग्रामीण रुग्णालय सोळांकूर येथे शवविच्छेदन करून मृतदेह कुटुंबियांच्या ताब्यात देण्यात आला. कुटुंबीय, नातेवाईक, मित्रमंडळी व ग्रामस्थांनी केलेल्या आक्रोशाने रुग्णालय परिसर स्तब्ध झाला. येथील एकाचे दफन तर दोघांच्या स्मशानभूमीत जवळजवळ मृतदेह जळत असताना संपूर्ण परिसर गहिवरून गेला होता. या घटनेने गावावर शोककळा पसरली असून गावात सन्नाटा पसरला आहे. संपूर्ण व्यवहार बंद ठेवून व दुखवटा पाळून त्यांना श्रद्धांजली वाहण्यात आली. शुभम धावरे याच्या मागे आई वडील, विवाहित बहीण, आकाश परीट याच्या मागे आई वडील, भाऊ, दोन विवाहित बहीण तर रोहन लोहार याच्या मागे आई वडील, भाऊ असा परिवार आहे. महानकार्य न्यूजसाठी युवराज पाटील, सरवडे.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.